आता घेणारा जो आहे महाराज, द्रव्य म्हणजे पैसा, जो व्यवहार चालतो, जो व्यवहार देवाणघेवाणीचा व्यवहार म्हणतो, आज महाराष्ट्रामध्ये तेच चालू आहे, संपूर्ण भारत देशामध्ये तेच चालू आहे. पण ते आमच्या तुकाराम महाराजांना मान्य नाही. मग मात्र देणारा बी आणि घेणारा बी. मग घेणारा म्हणजे कोण? महाराज. आणि देणारा म्हणजे आपण सर्वच्या सर्व आलो. कुठपासून कुठं आलो माहिती आहे का तुम्हाला? आपण काय पाप करतोय? त्यांच्याबरोबर आपल्याला सुद्धा नरक यातना आहे, नरक वास भोगावा लागणार आहे. पण कोणता नरक? रौरव नावाचा नरक. हो, झाडू मारणार आहे ना, झाडू मारणार सप्ताहामध्ये झाडू मारणारा, वर्गणी गोळा करणारा, अन्नदान देणारा, पत्रिका छापणारा, ज्याचं ज्याचं सौजन्य आहे ते साऱ्याच्या सारे देती घेती तया अधोगती नरकवास. एवढ्यांना तुम्ही धर्म काय मानला? धर्म साधा आहे का? धर्मो धर्म हा रक्षितः. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, किंवा आता उलट म्हणावं लागेल या असंतांना का, धर्माचे खंडन करणे पाखंड पालन, उलट म्हणावं लागलं. काय करता? असंत आहे. सर्व परिभाषा महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे असंताची. मग आता मात्र कशा प्रकारचा महाराज म्हणतात, कशा प्रकारचं नरक आहे? रौरव कुंभ छेदिती सर्वांग. एवढ्यांना एवढ्याला त्या यमराज काय करतात, जाता जाताना म्हणजे नरकामध्ये त्या रौरव नावाच्या नरकात टाकतात. आता रौरव नरक काय आहे सांगू का तुम्हाला? रौरव नरक म्हणजे तिथे आपल्या शरीरातील पू आहे, सडलेलं रक्त आहे, मांसाचे गोळे आहे, जलचर प्राणी आहे, मगरी आहे, तिथं त्या ठिकाणी सर्प आहेत, विंचू आहेत, खेकडे आहेत. मग अशा प्रकारचा दुर्गंधीयुक्त असणारा आपल्याला त्या ठिकाणी उलटी होईल की काय नरकाकडे पाहिल्यानंतर, तिथं एवढ्यांना या द्रव्य घेणाऱ्याला देणाऱ्याला त्या नरकामध्ये ते लोटून देतात. कोण? यमराज. मग मात्र मग मात्र तुकाराम महाराज म्हणतात, नये नारायणा करुणा त्यांची. अरे देव देवाला सुद्धा जर हाका मारायची वेळ आली तर देवाला देव म्हणतात आम्ही यमाला त्या यमाला यमराजाला करुणा म्हणजे दया येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात दया त्यांना अजिबात येत नाही, कारण त्यांना त्या ठिकाणी कामच ते सोपवलेलं असतं. कोणतं कोणतं काम? अर्धशिगी अंग छिदिती सर्वांग. काय छिदिती सर्वांग म्हणजे त्या नरकात एकदा लोटून दिलं रे दिलं.